संविधानाच्या प्रती राष्ट्रवादीच्या बांधिलकीचा पुनरुच्चार करताना प्रफुल्ल पटेल म्हणाले, संविधान वाचवू शकणारा जर कोणी असेल तर ते अजित पवारच आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांची जनसन्मान यात्रा आज भंडारा जिल्ह्यातील तुमसर विधानसभा मतदारसंघात पोहोचली असून या जनसंपर्क कार्यक्रमाला परिसरातील जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. पक्षाचे कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल यांच्या समवेत अजित पवार यांनी या भागात मोठ्या संख्येने उपस्थितांना संबोधित केलं आणि या भागातील विकास कामांची माहिती दिली. गेल्या 3 वर्षात आम्ही या भागाच्या विकासासाठी सुमारे 3000 कोटी रुपयांची तरतूद केली आहे. आगामी विधानसभा निवडणुकीत तुम्ही आम्हाला पाठिंबा दिल्यास मी पुढील 5 वर्षात 5000 कोटींची हमी देईल, असं उपमुख्यमंत्री म्हणाले. तुमसर येथे 200 खाटांचे उपजिल्हा रुग्णालय उभारले असून या भागात मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत रस्ते बांधणीसाठी 225 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. तसेच क्रीडा संकुलचा विकास देखील करण्यात आलाय, असं यावेळी अजित पवार यांनी सांगितलंय. आचारसंहिता लागण्यापूर्वी येत्या 10 दिवसात 44 लाख शेतकऱ्यांना शून्य वीज बिल मिळेल, असा पुनरुच्चार अजित पवार यांनी केला. भात उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी 20,000 रुपये नुकसान भरपाई देणार असून पुन्हा सत्तेत आल्यास त्यात वाढ केली जाईल, असं उपमुख्यमंत्री म्हणाले. गोसीखुर्द धरणाच्या बॅकवॉटरमध्ये आम्ही महत्वाकांक्षी जलपर्यटन प्रकल्प विकसित करतोय, ज्यामुळे भंडारा जिल्ह्याच्या विकासाला मोठी चालना मिळेल, त्याचे पर्यटन स्थळात रूपांतर होईल आणि रोजगार निर्मिती होईल, असंही ते म्हणाले. गोसीखुर्द प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्यासाठी 101 कोटी रुपयांचा सामंजस्य करार करण्यात आल्याची माहिती अजित पवार यांनी दिली. राष्ट्रवादी आणि महायुतीच्या उमेदवारांना मतदान करण्याचं आवाहन त्यांनी यावेळी केलं. आम्ही जिंकलो तर तुमच्या विकासासाठी अधिक निधी देऊ, असं देखील अजित पवार यांनी सांगितलंय. यावेळी बोलताना प्रफुल्ल पटेल म्हणाले, संविधानाला कोणी वाचवू शकत असेल तर ते अजित पवार आहेत. राष्ट्रवादी हा सर्वांचा पक्ष आहे. या भागातील जनतेसाठी काम करण्याची क्षमता अन्य कोणाकडेही नाही, असं ते म्हणाले. सामाजिक फूट पडणाऱ्या आणि सलोखा बिघडवणाऱ्या लोकांपासून सावध राहण्याचं आवाहनही त्यांनी केलं. माझी लाडकी बहीण योजनेबद्दल बोलताना पटेल म्हणाले, सुमारे 2.25 कोटी महिलांना या योजनेचा लाभ मिळालाय. शेतकऱ्यांसाठी महायुती सरकारच्या उपक्रमाविषयी बोलताना ते म्हणाले, या भागात 100% सिंचन करण्याचं उद्दिष्ट आहे.